पावसात असा गरमागरम tomato Saar पिण्याची मजाच काही वेगळी आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी बनवलेला आहे गरमागरम वाफळता tomato Saar. हा सार भातासोबत खा किंवा असाच प्या, आंबट तिखट चवीचा अगदी रिफ्रेशिंग करून टाकणारा tomato Saar. Tomato Saar ही रेसिपी दक्षिण भारतातली, विशेषतः कर्नाटक आणि तमिळनाडू राज्यांमध्ये लोकप्रिय आहे. तर tomato Saar हे एक पारंपरिक कर्नाटकी जेवणाचा भाग आहे, जे भातासोबत किंवा फक्त पिण्यासाठी बनवतात. तमिळनाडूमध्ये यालाच टोमॅटो रसम म्हणतात, पण कर्नाटकी tomato Saar थोड्या वेगळ्या चवीनं आणि मसाल्यांनी बनवलं जातं. तर ह्या रेसिपीचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे ना की अगदी झटपट होते. अगदी लसणाचा आणि मिरचीचा तडका दिला की गरमागरम हा सार तयार होतो. इतकी झटपट होणारी याची कृती आहे. पण आता प्रत्येक भागात ही रेसिपी आहे ना वेगवेगळ्या पद्धतीनं बनवली जाते. तर आज मी हीच रेसिपी माझ्या पद्धतीनं बनवते आहे, पण अगदी अप्रतिम हे टोमॅटोचं सार झालेलं आहे. तुम्ही भातासोबत खा किंवा असाच प्या, अप्रतिम लागतो. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाच ते सहा इतक्या बेडगी मिरची भिजत टाकलेल्या आहेत, एक चमचाभर धणे आणि पाच सहा इतके त्रिफळ घेतलेले आहेत. तर त्रिफळ टाकणं हे ऑप्शनल आहे, थोडा झणझणीतपणा हवा असेल ना या रसमला तर तुम्ही त्रिफळचा वापर करा. आणि लाल मिरचीऐवजी फक्त हिरवी मिरची देखील तुम्ही वापरू शकता. आता इथे पिकलेले दोन मोठे टोमॅटो मी टाकलेले आहेत, दोन हिरव्या मिरच्या, एक छोट्या आकाराचा कांदा, एक इंच इतका आल्याचा तुकडा इथे मी टाकलेला आहे. आणि या टोमॅटो सारला आहे ना छान घट्टपणा येण्यासाठी इथे मी ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. ओल्या खोबऱ्यामुळे या टोमॅटो सारला थोडा घट्टपणा तर येतोच, पण सोबत गोडसर चव देखील येते, त्यामुळे अप्रतिम लागतं हे चवीला. आता हे वाटण करण्यासाठी जे मिरची भिजवलेलं पाणी होतं तेच मी इथे वापरलेलं आहे आणि अगदी फाईन पेस्ट याची मी करून घेतलेली आहे. आता या tomato सारला तडका देऊन घ्यायचा आहे. तर तडका देण्यासाठी इथे मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या अशा बारीक ठेचून घेतलेल्या आहेत, त्याच इथे वापरणार आहे. अगदी स्लो गॅसवरती ह्या लसूण पाकळ्या चांगल्या परतून घ्यायच्या आहे. लसूण पाकळ्या खरपूस अशा परतून झालेल्या आहे. आता यात दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहे आणि कढीपत्ता देखील चांगला तेलात परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा इतकं लाल तिखट मी टाकून घेतलं. आपलं घरातलं जे लाल तिखट असतं तेच मी इथे वापरलेलं आहे. आणि यामध्ये हा टोमॅटोचा सार टाकून घेतला. tomato Saar कितपत पातळ करायचा आहे त्या हिशोबाने यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये चवी चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
नंतर मी यामध्ये एक उकळी आल्यावर चिंचेचे दोन तुकडे टाकून घेतले आणि वर थोडी कोथिंबीर टाकून घेतली. तर चिंचेचे तुकडे तुम्ही वाटण करताना देखील ॲड करू शकता. आणि या ठिकाणी टोमॅटोचा सार तयार झालेला आहे. आहे की नाही झटपट होणारी रेसिपी, आणि खायला तर अगदी चटपटीत आणि अप्रतिम लागतो हा tomato Saar. तर तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी. आणि आजची रेसिपी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.